श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण शिव अष्टोत्तर शतनामावली याचे पठन करणार आहोत. हे पठन करत असताना आपण बेलही वाहणार आहोत. शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणजेच भगवान शिवशंकरांची एकशे आठ नावे आहेत. याचे पठन केल्याने सगळे दुःख कष्ट नष्ट होऊन सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त होते. ही भगवान शिवशंकरांची अतिशय सोपी सेवा आहे. ज्यांना दररोज भगवान शिवशंकरांचा अभिषेक किंवा रुद्राभिषेक जमत नसेल त्यांनी ही सेवा नक्की करावी. आता आपण याचे साहित्य बघूया. साहित्यामध्ये आपल्याला एक ताम्हण, शंकराची पिंड, ह्यासाठी आपल्याला एकशे आठ बेलपाने लागतील. हे बेलपान तुटलेले फुटलेले अगर चिरलेले नसावे. मंत्रोच्चार करताना आपण एक एक बेलपान शिवशंकराच्या पिंडीवर वाहणे. वाहताना बेलपान पालथे वाहावे व देठाची बाजू आपल्या विरुद्ध दिशेला येईल हे बघावे. जर एकशे आठ बेलपान उपलब्ध नसतील, कमीत कमी एक बेलपान तरी घ्यावे. ते बेलपान हातात ठेवून एकशे आठ नावे पूर्ण घेतल्यावर मग शेवटी ते एक बेलपान शंकराच्या पिंडीवर वाहून देणे. श्री शिव अष्टोत्तर शतनामावली. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणये नमः, ओम खटवांगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम कामारये नमः, ओम अंधकासुरसुदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधये नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः, ओम मृगपाणये नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कवचिने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम वृषांकाय नमः, ओम वृषभारूढाय नमः, ओम भस्मोद्धूलितविग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः, ओम स्वरमयाय नमः, ओम त्रयीमूर्ते नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मने नमः, ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचवक्त्राय नमः, ओम सदाशिवाय नमः, ओम विश्वेश्वराय नमः, ओम वीरभद्राय नमः, ओम गणनाथाय नमः, ओम प्रजापतये नमः, ओम हिरण्यरेतसे नमः, ओम दुर्धशाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम भालचंद्राय नमः, ओम अनघाय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम भर्गाय नमः, ओम गिरिधन्वने नमः, ओम गिरिप्रियाय नमः. ओम कृत्तिवाससे नमः. ओम पुरारातये नमः. ओम भगवते नमः. ओम प्रमथाधिपाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम सूक्ष्मतने नमः. ओम जगद्व्यापिने नमः. ओम जगद्गुरुवे नमः. ओम व्योमकेशाय नमः. ओम महासेनजनकाय नमः. ओम चारुविक्रमाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम भूतपतये नमः. ओम स्थाणवे नमः. ओम अहिर्बुध्न्याय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम अष्टमूर्तये नमः. ओम अनेकात्मने नमः. ओम सात्विकाय नमः. ओम शुद्धविग्रहाय नमः. ओम शाश्वताय नमः. ओम खंडपरशवे नमः. ओम अजाय नमः. ओम पाशविमोचनाय नमः. ओम मृडाय नमः. ओम पशुपतये नमः. ओम देवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम अव्ययाय नमः. ओम हरये नमः. ओम पुष्पदंतभिदे नमः. ओम अव्यग्राय नमः. ओम दक्षाध्वरहराय नमः. ओम हराय नमः. ओम भगनेत्रभिदे नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम सहस्राक्षाय नमः. ओम सहस्त्रपदे नमः. ओम अपवर्गप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. ओम परमेश्वराय नमः. असेच अजून काही व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा ही नम्र विनंती आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ज्यांना या सेवेची गरज आहे आणि त्यांना सेवा कशी करायची हा प्रश्न पडत असेल तर नक्की आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपले पुण्य वाढवा. ही पण एक प्रकारची स्वामी सेवाच आहे. गरजवंताला तुमच्याकडून खूप मोठे दान होत आहे, त्यामुळे व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि पुण्य कमवा. श्री स्वामी समर्थ.